viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे अंड्याची भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवून घेतली, त्यात आपण पहिले खोबरं भाजून घेऊया. तर खोबरं भाजून झाले, त्यातच तीळ, धनं, जिरं ते सर्व टाकून ते सुद्धा भाजून घेऊया. तर सर्व भाजून झाले, ती आपण काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण कांदासुद्धा उभा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा भाजून घेऊया. जरासा तेलाचा थेंब टाकून भाजूया. छानपैकी कांदा भाजत आला आहे, त्यातच लसूण, आलं ते सुद्धा भाजून घेऊया. तर सर्व बॅटर बारीक करून घेऊया. त्याच कढईमध्ये तेल टाकून घेऊया. त्यात आपण अंडा आहे शिजून घेतलेला आहे, त्याला सोलून त्याच्यावर चाकूने जरा चिरी मारून घेतलेली आहे, ते फ्राय करून घेऊया अंडी. तर अंडी फ्राय करून झाल्यात, त्याला आपण काढून घेऊया. तर त्याच कढईमध्ये आपण मसाला भाजून घेतलेला होता, तो बारीक करून घेतला आहे, तो सुद्धा टाकूया. तर छानपैकी तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ टाकूया. आता मसाला छानपैकी भाजून घेऊया.
व्यवस्थित असा मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता छानपैकी मसाला भाजला गेला आहे. त्यातच अंडी फ्राय करून घेतलेली आहे ती सुद्धा टाकूया एक एक. अंडीसुद्धा व्यवस्थित अशी मसाल्यात मिक्स करून घेऊया. त्यातच 1-1.5 ग्लास जेवढं पाणी गरम करून घेतले ते सुद्धा वाटून घेऊया. तर 10-15 मिनटांपैकी आमटी उकळू देऊया. तर 10 ते 15 मिनटं झालं, छानपैकी आमटी उकळून रेडी झाली. तर व्हिडिओ कसा वाटला ते लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.